आता काय? आता जोडीनं सांगा. वा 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 वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या आपल्या लाडक्या जोडीसाठी. मी त्यांना पुन्हा एकदा माईक घेण्याची विनंती करतो. सर, या माईकला आम्ही ऑलरेडी सॅनिटायझर मारलेलं होतं, आम्हाला माहिती आहे, त्याच्याशिवाय तुम्ही घेतलाच नसतात तो.
मगाशीच बघितलं.
सर, आपण स्टेजवरती येऊया.
या.
नेहमीच आपण या दोघांनाही पाहत असतो वेगवेगळ्या माध्यमातून, पण या मालिकेत मात्र समर आणि स्वानंदी म्हणून आपण यांना पाहणार आहोत. आणि अधिरा आणि रोहन यांचं लग्न आहे. सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत असं तुम्ही सांगितलेलंच आहे, बरोबर आहे. पण नेमक्या काय काय गोष्टी ठरलेल्या आहेत ह्या मात्र तुम्ही अजून कोणालाच सांगितलेलं नाही. तुम्हाला तरी सांगितलं का हो? का फक्त सांगितलं एवढंच ते सांगतात?
नाही, त्यांचं ठरलंय. त्यांचं ठरलंय सगळं. त्यांच्या त्यांच्यापुरती सगळं ठरलेलं आहे.
वा वा वा,
बघूया आता, एवढी माणसं आली आहेत तर कदाचित त्यांच्या निमित्ताने आपल्याला पण कळेल त्यांचं काय ठरलंय.
नेमकं काय ठरलंय ते.
नेमकं काय खरं सांगू का, तर ठरवायचं काम आमच्याकडे काही लोक करत असतात, म्हणजे झी मराठी करत असतं, आमचे निर्माते हेमंत सोनवणे तेही करतात, आमचे दिग्दर्शक चंदू गायकवाड तेही करतात, आणि त्यांच्या साथीला आमचे लेखक आहेत, ते सगळं ते ठरवतात, ते समरच्या भूमिकेत असतात आणि आम्ही स्वानंदीच्या भूमिकेत असतो.
वा वा वा, हा बरोबर आहे. हा, वा वा, हा, वा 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 वा. पण छान आहे. पण हे सगळेजण जे ठरवतायत ते इतकं उत्तम ठरवतायत, अगदी सॅनिटाईज करून तुमच्यापर्यंत पोहोचवतात, त्यामुळे काही काळजी करू नका तुम्ही. बरं सर, पहिला प्रश्न हाच आहे तुम्हाला की तुमच्या घरामध्ये सगळ्यात जास्त खर्च कसला असतो, परफ्यूमचा का सॅनिटायझरचा?
स्वच्छतेचा, सॅनिटायझर.
सॅनिटायझरचा. सांगायला अतिशय आनंद होतोय की पुन्हा एकदा तुम्ही दोघेही जण खरं तर झी मराठीवरती येत आहात. तुम्ही 6 वर्षांनंतर येत आहात पुन्हा. यापूर्वी सुद्धा तुम्ही अतिशय ग्रँड अशी मालिका केली होती. तुमची एंट्रीज ग्रँड असते, म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्ट ग्रँड करता. तुला पाहते रे त्याची प्रेस कॉन्फरन्स जी होती ती प्रायव्हेट चार्टर्ड केलं होतं आणि सगळ्या पत्रकारांना तुम्ही बोलावलं होतं आणि त्यांच्याबरोबर ती पत्रकार परिषद केली होती. साखरपुडा होता त्यावेळेला चॉपर बुक केला होता, बरोबर आहे की नाही? बस बाय बस नावाचा कार्यक्रम केला त्यावेळेला EV electric bus book केली तुम्ही आणि सगळ्या पत्रकारांना तुम्ही घेऊन गेलात आणि तिकडे गेल्यानंतर मग त्याच्यामध्ये पत्रकार परिषद झाली. आज ताज हॉटेल, वा वा वा. तर अशा सगळ्या ग्रँड ग्रँड गोष्टी तुम्ही करत असता. या मालिकेसाठी सुद्धा तुम्ही या ऐतिहासिक वास्तूची निवड केली, बरोबर आहे की नाही? मी सुद्धा पहिल्यांदाच इथे प्रेस कॉन्फरन्स करतोय. तर मला सांगा, या मालिकेमध्ये आणखीन काय ग्रँड गोष्टी असणार आहेत?
ही मालिकाच ग्रँड आहे. मला असं वाटतं की ज्या चॅनलवरती ही मालिका येते आहे ते चॅनलही ग्रँड आहे.
वा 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 वा.
म्हणून झी मराठी ग्रँड असल्यामुळे त्यांनी आम्हाला त्यांच्या मालिकेमधनं ग्रँड बनवलंय आणि ग्रँड प्रेक्षकही निर्माण केले. त्यामुळे अशी सगळी ग्रँड लोकांची गोष्ट ग्रँड लोकांसमोर आणण्यासाठी आम्ही सगळे ग्रँडली उत्सुक आहोत.
वा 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 वा. आणि स्वानंदीबद्दल सांगायचं झालं तर ती ब्रँड बनवते, बरोबर की नाही? म्हणजे यापूर्वी होणार सून मी या घरची ही मालिका ही मालिका तू केलीस.
काही आहे तुझं आता.
मी खरं सांगतो, काहीही असं म्हटलं की पूर्वी असं वाटायचं की अरे हे काय आपल्याला काय बोलते यार, काही हे काय काही असं वाटायचं. पण जेव्हापासून हिने काहीही हा श्री असं म्हटलंय तेव्हापासून काहीही हा शब्द इतका सगळ्या मुलांसाठी एकदम जवळचा झालेला आहे म्हणून काय सांगू मी. पण आम्ही पाहिलं की त्या मालिकेत सुद्धा सासूंबरोबरच तुझं एक नातं फार कमाल होतं. तिथे 6 सासू होत्या तुम्हाला, सासूबाई होत्या तुझ्या, आणि त्यांच्याबरोबर एक वेगळं नातं तुझं होतं. त्यानंतर तू शुभ्रा झालीस आणि सासूचंच लग्न लावायला निघालीस, बरोबर की नाही? आणि लग्न लावलंच सुद्धा तू ते, बरोबर. मग आता काय याच्यात सासू बरोबरचं नातं कसं असणार आहे?
ह्याच्यात माझ्या सासूबरोबरचं नातं कसं असेल मला माहितीच नाहीये, कारण मुळात माझं लग्न होणार आहे का हेच मला माहित नाहीये.
अरे बापरे.
पण लग्न लावण्याचं म्हणशील तर हो, आम्ही दोघं आता आमचे इतके सुसंवाद का होत आहेत आणि आम्ही एकमेकांना का टॉलरेट करतोय ना, त्याला एक कारण आहे. कारण मला माझ्या भावाचं लग्न लावायचंय.
वा, म्हणजे याच्यातनं सासूचं लग्न लागणार आहे की नाही माहिती नाही, परंतु भावाचं लग्न मात्र नक्कीच लागणार आहे.
हो, म्हणजे कुठल्याही प्रोजेक्टमध्ये एक लग्न लावायचं ठरलेलं आहे.
<laughs> वा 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 वा. सर, तुम्हाला चॅलेंजेस घ्यायला खूप आवडतात, बरोबर आहे की नाही? तुम्ही चॅलेंजिंग भूमिका करत असता नेहमी आणि वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही तुम्हाला पाहत असतो, पण या मालिकेत काय चॅलेंजिंग गोष्ट तुम्ही करणार आहात तर काय आम्हाला?
ही आत्ता या फोटोमध्ये दिसते, ही चॅलेंजिंग गोष्ट आहे की हा पदार्थ मला आवडत असून सुद्धा तो माझ्या हातात येत नाहीये, ही एक चॅलेंजिंग गोष्ट आहे.
हा, वा, हा, हे चॅलेंज आहे ना सर तुम्हाला?
हेच चॅलेंज आहे.
का सर, का तुम्हाला एवढा त्रास दिला असेल? पण तुम्हाला असं वाटतं झी मराठी तुम्हाला त्रास देईल आणि तुम्हाला
मला हा प्रोमो मुद्दामून केला असं वाटतं.
<laughs> नाही नाही सर, असं अजिबात नाहीये. काय होतं, तुम्हाला असं वाटत असलं जरी की झी मराठीने तुम्हाला त्यावेळी गुलाबजाम दिला नव्हता, तरी सुद्धा आता मात्र तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे इथे.
अच्छा.
बघूया आपण काय आहे ते. या सर,
हा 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 हा. हो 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 हो.
महाराष्ट्राला हे पाहायचंच होतं की Subodh Bhave सर गुलाबजाम कधी खाणार आहेत.
हे खरं सुख आहे
हो ना सर?
आणि ही कमजोरी आहे माझी. आणि त्याच्या प्रोमोला जेव्हा मला सांगितलं गेलं की मी गुलाबजाम घ्यायला जातो पण ती गुलाबजाम काढून घेते आणि ती स्वतः खाते, या गोष्टीने मला जेवढा त्रास झालाय तेवढा मला आजपर्यंत कशाने नाही झाला.
हा हा हा. हो, असलेलं प्रत्येक प्रोजेक्ट तुम्हाला मिळालं, हेच मात्र त्यांनी.
हेच हा हे प्रोजेक्ट काढून घेतलं माझ्याकडनं.
वा वा. सर, आता तुम्ही खा, काही प्रॉब्लेम नाही, द्या माझ्याकडे, द्या माईक, आनंद घ्या आणि सगळ्यांनी टिपा हा आनंद.
हवाय तुला?
आहा, स्वानंदीचं असं म्हणणे की त्या दिवशी इतके दिले, आता वर्षभर ती खाणार नाहीये. किती खाल्ले त्या दिवशी?
8.
सर, तुम्ही मोजत होतात की काय?
कारण अरे मी खाणारा प्रत्येक गुलाबजाम असं त्याच्या मनातून उच्चारण होऊन माझ्या तोंडात येत होता.
वा वा वा. बरं, तू सुद्धा अनेक मालिकांमधनं खूप चॅलेंजिंग भूमिका केलेली आहेस. मला सांग, या मालिकेमध्ये याच्या पूर्वी सुद्धा तुम्ही एका सिनेमातनं काम केलेलं आहे, पण छोट्या पडद्यावरती मात्र पहिल्यांदा काम करतात. काय वाटतंय, या मालिकेमध्ये सरांबरोबर काम करत असताना काही एखादं चॅलेंज येतो आहे असं वाटतंय का?
चॅलेंजेस तर मला वाटतं सोपी कठीण कुठलीही भूमिका कुठलाही कलाकार असल्या असतोच, पण सगळ्यात पहिले तर माझ्यासाठी ह्या प्रोजेक्टमधली सगळ्यात छान गोष्ट अशी आहे की सुबोधदादाची मी खूप फॅन राहिली आहे आणि काही माणसं अशी, मग डिरेक्टर्स असो किंवा ॲक्टर्स असो, तुम्ही मॅनिफेस्ट केलेली असतात करिअरच्या सुरुवातीपासून आणि खूप ॲक्टर्स बरोबर काम करायची संधी मिळाली, बट समहाऊ सुबोधदादाबरोबर मला काम नव्हतं करता आलं. एक सिनेमा, आता तू जो उल्लेख केलास त्या सिनेमाच्या आधी, सो तो सिनेमा केल्यानंतरच मला एवढी मजा आली होती आणि हे कदाचित माझं मॅनिफेस्टेशन असेल की मला या सिरियलमध्ये पुन्हा एकदा त्याच्याबरोबर काम करायला मिळतंय.
वा वा वा.
आणि भूमिका म्हणशील तर चॅलेंज तर डेफिनेटली आहे, कारण जिथे लोक तुमच्यावर प्रेम करायला लागतात आणि तुमची आतुरतेने वाट बघतात ना, तेव्हा ते डिसअपॉइंट नाही झाले पाहिजे.
बरोबर.
हे I think सगळ्यात मोठं चॅलेंज असतं प्रत्येक वेळी. आणि ॲज I always say, काहीतरी अचीव करणं सोपं आहे, पण ते सस्टेन करून ठेवणं ही मोठी गोष्ट आहे आणि हे चॅलेंज I think television करताना प्रत्येक वेळी माझ्यासाठी असतं.
वा वा वा.